आणि मकर संक्रांती निमित्त नवी मुंबईतील एपीएमसी बाजारपेठ सजलेली पाहायला मिळतेय. रंगीबिरंगी आणि सोबतच लहान मुलांना आकर्षित करतील अशा कलाकृतीच्या पतंग बाजारात दाखल झाल्या असून पतंग उडवण्यासाठी लागणारा मांजा आणि फिरकी देखील बाजारामध्ये विक्रीसाठी दाखल झाल्यात. 140 रुपयांपासून ते 500 रुपयांपर्यंत पतंगचे दर असून फिरकी आणि मांजाचे दर हे 40 रुपयांपासून 1100 रुपयांपर्यंत आहेत. पतंग खरेदीसाठी ग्राहक एपीएमसी बाजारामध्ये गर्दी करू लागलेले आहेत. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, ते देखील आपण पाहूयात.
मकर संक्रांतीनिमित्त बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळत आहेत. आपण नवी मुंबईतील एपीएमसी बाजारपेठेमध्ये आहोत. या ठिकाणी संक्रांती निमित्त पतंगी जे आहेत त्या विक्रीसाठी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. विविध रंगामध्ये या पतंगी या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर लहान मुलांना आकर्षित करण्यासाठी छोटा भीम, आर्मी, विविध रंगाचे या ठिकाणी पतंगीवर केलेले पेंटिंग अशा प्रकारच्या पतंगा ज्या आहेत त्या या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तब्बल 130 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंतच्या पतंगा, त्याचबरोबर विविध रंगाचे मांजे जे 40 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत जे आहेत ते या बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आलेले पाहायला मिळत आहेत. छोट्या आकारापासून मोठ्या आकारापर्यंत ज्या पतंगी आहेत त्या या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. या ठिकाणी आपल्याला बघायला भेटलेल्या आहे विविध रंगाच्या पतंगा ज्या आहेत त्या या बाजारपेठेमध्ये उपलब्ध झालेल्या असून नागरिकांचा कल देखील पतंगीकडे मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.
लहान मुलाचं अलग अलग वेगवेगळे पतंग आहे. ते प्रिंटेड असतात, ते प्रिंट आहे, छोटा भीम हे सगळे कार्टून मध्ये आहे. मोठ्या माणसासाठी आहे आपल्याकडे मोठा सिल्वर मेटलिक, जसं पाहिजे तसंच आहे. डिझाईन मध्ये पाहिजे, रॉकेट मध्ये, अलग अलग आहे. बाकी आपला मांजाचा पण सांगितलं तर कसं काय, मांजा आपल्याकडे पूर्ण पक्का नाही. कसं माणसासाठी आता आम्ही हे ठेवलेलं आहे, काय पक्का मांजा ठेवायला आपला बेन आहे. नंतर तुम्हाला हे साधा नॉर्मल आपला मांजा ठेवलेला आहे.